भारत माता की जय. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणातील नुकसानाबाबत भारतीय जनता पार्टी अमरावती जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष रविराज देशमुख आणि किसान मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. निवेदनात शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी त्वरित कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. अमरावती जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचा समावेश होऊन नुकसान भरपाई द्यावी अशी याचिका त्यांनी मांडली. सध्याच्या अहवालानुसार जिल्ह्यातील आठ तालुके तांत्रिक बाबींमुळे वगळण्यात आले आहेत. मात्र भाजप आणि किसान मोर्चाच्या प्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या शेतांमध्ये थेट जाऊन सर्वेक्षण केले. त्यावेळी सोयाबीन आणि कपाशीच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आढळले. यावेळी त्यांनी सरकारकडे स्पष्ट मागणी केली आहे की दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम मिळावी, जेणेकरून शेतकरी आपल्या पिकांच्या नुकसानीवर त्वरित उपाययोजना करू शकतील. भाजपा जिल्हा ग्रामीण आणि किसान मोर्चाचे प्रतिनिधी म्हणाले की शेतकऱ्यांच्या समस्या लक्षात घ्यायला घेतल्या पाहिजे, अन्यथा ग्रामीण भागातील शेतकरी आर्थिक अडचणीत सापडू शकतात. अशा वेळी स्थानिक प्रशासनालाही शेतकऱ्यांच्या समस्या तातडीने सोडविण्याचे आवाहन करण्यात आले.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हे शेतकऱ्यांच्या बाजूने खंबीरपणे उभे आहे आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी हे शेतकऱ्यांच्या पाठीशी सतत पाठबळ देणारे मुख्यमंत्री म्हणून जनतेत प्रसिद्ध आहे. नुकताच महाराष्ट्रावर निसर्गाचा कोप झाला आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. माननीय देवेंद्रजींनी तात्काळ बावीसशे कोटीची मदत केली आणि बावीसशे कोटीची मदत म्हणजे ही पूर्ण नाही आहे असं देवेंद्रजीला वाटतात. देवेंद्रजींनी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचा पॅकेज या महाराष्ट्रासाठी जाहीर केला. आणि आम्हालाही सांगावं वाटतं की या पूरग्रस्त प्रा भागाची एक आम्हाला जे संस्कार दिलेला आहे, अडचणीतल्या व्यक्तीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायचं, म्हणूनच आम्ही अमरावती जिल्हा भारतीय जनता पार्टी आणि आमचा किसान मोर्चा यांनी शेतकऱ्यांच्या शेताची धुरावर जाऊन, बांधावर जाऊन पाहणी केली आणि पहिला दौरा आम्ही केला, आमच्या पाठोपाठ बाकीच्यांनी केला, पण आमचे कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टी शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि तत्पर आहे. वेळ न वाया वाया घालवता आम्ही त्याची दखल घेतली आणि आमच्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. पण काही तांत्रिक बाबीमुळे अमरावती जिल्ह्यातील काही तालुके वगळण्यात आले, जवळपास आठ तालुके वगळण्यात आले. ते सर्व तालुके अमरावती जिल्ह्यात सर्वदूर सारखाच पाऊस पडलेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे, अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर आमची मागणी होती की जे वगळले तांत्रिक चुकीमुळे वगळलेले आहे ते सर्व तालुके या अमरावती जिल्ह्यात इन्व्हॉल्व कराव्या. संपूर्ण अमरावती जिल्ह्यातला या पूरग्रस्त आणि अतिवृष्टीची नुकसान भरपाईची निधी मिळावी म्हणून कालच काही तालुके वगळल्याचं आम्हाला जी यादी आली त्यात कळलं आणि आम्ही तात्काळ दखल घेऊन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांनी सांगितलं की आपण संपूर्ण जिल्ह्यात घेणार आहोत आणि माननीय मुख्यमंत्री तेरा तारखेला येतील तोपर्यंत अमरावती जिल्ह्यातले सर्व तालुके या अमरावती जिल्हा पूरग्रस्त अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सर्वांना मदतीच्या यादीत राहील अशी आम्हाला खात्री आहे आणि शेतकऱ्यांना ही मदत दिवाळीपूर्वीच भेटावी हे आमचे प्रयत्न आहे आणि त्यात नक्की आम्हाला यश येईल याची आम्हाला खात्री आहे.